देवा मला माफ कर पण खरं तर हे तुझंच काम होतं ते करते मात्र मी आज कदाचित सगळ्यांच्या नजरेतून उतरेन मी पण मी माझ्या आईची इच्छा पूर्ण मी करणार आहे यासाठी मला पापाचं धनी व्हावे लागले तरी चालेल पण आईचे हाल खरंच बघवत नाहीत आता माझ्याच्याने आई खरंच मी हे करते फक्त तुझ्यासाठी तुझ्या आनंदासाठी तुला दिलेले वचन मी पूर्ण करत आहे माझ्या पोटी तू पुन्हा जन्म घेशील याची मला खात्री आहे असे म्हणून प्रियाने आईचा हात हातात घेतला तिला मिठी मारली आई क्षीण हसली तिच्या चेहऱ्यावर समाधान होते प्रियाने सश्रू नयनानी डॉक्टरांना फोन केली आणि आणि डॉक्टरांनी व्हेंटिलेटर बंद केला वत्सलाबाई वारल्या सगळीकडे बातमी गेली एक कुठल्या एकदाच्या असे म्हणत सगळे हळहळले काही लोकांनी समाधानाचे सुस्कारे सोडले मुलीच्या मांडीवर प्राण सोडला आणि तेही आजच्या एकादशीच्या दिवशी इतका त्रास भोगला पण मरण मात्र खूप छान आलं आजच्या दिवशी मृत्यू म्हणजे स्वर्गात स्नान नक्की मिळणार सगळे लोक बोलत होते प्रियाच्या डोळ्यातले पाणी अखंड वाहत होते तिला नुकताच पाचवा महिना लागला होता खूप त्रास होत होता तिला आणि त्यात आईचे होणारे हाल तिच्याच्याने बघवत नव्हते गेले कित्येक महिने आई सोसत असलेल्या मरण यातना तिला सहन होणाऱ्या नव्हत्या देवा अरे किती परीक्षा बघतोस उचल रे आता माझ्यामुळे किती त्रास होते सगळ्यांना किती रे छळशील वत्सलाबाई काकुळ तिला येऊन देवाला विनवत होत्या गेले कित्येक महिने हे असंच चाललं होतं पण देवाला मात्र त्यांची दया येत नव्हती वत्सलाबाईंचे अगदी हाल हाल होत होते सगळ्यांचे प्रयत्न थकले होते आता फक्त परमेश्वरच वाले होता वत्सलाबाईंची मुलगी प्रिया मुलगा साखेत आणि सुन श्रेया सगळेच त्यांची प्रेमाने शुश्रूषा करत होते पण शेवटी त्रास हा त्यांचा त्यांना स्वतःलाच भोगावा लागत होता पैशापायी पैसा खर्च होत होता वत्सलाबाईंना मुलांचा त्रास बघवत नव्हता वत्सलाबाई आणि गोविंदराव एक सुखी दाम्पत्य होते साकेत आणि प्रिया अशी दोन गोड मुलं त्यांच्या जीवनात आनंद निर्माण करत होते गोविंदराव साधीशी नोकरी करायचे आणि वत्सलाबाई एक आदर्श गृहिणी होत्या त्यांनी आपल्या सालस कामसू आणि प्रेमळ वृत्तीने सगळ्यांना आपलंसं केलं होतं प्रिया नामाप्रमाणेच गोड होती साकेत खूप हुशार होता दोन्ही मुलांनी आईवडिलांचे चांगले गुण अगदी छान तऱ्हेने आत्मसात केले होते अचानक कोणाची तरी दृष्ट लागेवी तसं वत्सलाबाईचा संसार सुंदर संसार मोडला एका अपघातात गोविंदराव देवाघरी गेले आणि ते हसते खेळते कुटुंब दुःखाच्या छायेत होरपळून गेले वत्सलाबाई पुरत्या पोलमडून गेल्या आपलं घर संसार मुलं याला सर्वस्व मानणाऱ्या वत्सलबाई आता पूर्णपणे हातबल होऊन गेल्या होत्या प्रत्येक गोष्टीसाठी ते नेहमी गोविंदरावांवर निर्भर होत्या शिक्षण कमी आणि बाहेरचं कोणतंही काम त्यांना एकटीने कधीच केलं नव्हतं त्यांनी मुलं लहान होती आधाराला कोणीच नव्हतं समोर फक्त अंधार दिसत होता काय करावे काहीच कळत नव्हते कितीतरी दिवस बाबा गेले म्हणून मायलेग्र धक्क्यात होते पण हळूहळू मुलं सावरली आणि त्यांनी आईलाही सावरलं मुलांकडे बघून वत्सल्याबाईंनी आपले दुःख मनात बंद करून टाकले आणि त्या सावरल्या गोविंदराव साधीशी नोकरी करायचे नेटाने संसार करून स्वतःच्या हक्काचे छोटेसे घर इतकीच त्यांची संपत्ती होती आता पुढे एकशे प्रश्न होता घर कसे चालवायचे मुलांचे शिक्षण कसं करायचं स्वतःच्या पायावर कसं उभं राहायचं मुलं खूप समजूतदार होती आईचं दुःख त्यांच्याने बघवत नव्हते आपली आई अन्नपूर्ण आहे तिच्या हाताला खूप छान चव आहे हे ओळखून साकेतने त्यांच्या शाळेतल्या कार्यक्रमासाठी काही पदार्थ बनवून देण्याची ऑर्डर आईला मिळावी यासाठी मुख्याध्यापकांना विचारले त्यांनी आनंदाने परवानगी दिली हे ऐकून वत्सलबाईंनी काळजीत पडल्या इतकी मोठी ऑर्डर तर मिळाली पण खरंच जमेल का आपल्याला पदार्थ बिघडले तर आपण आत्तापर्यंत फक्त आपल्या घरच्यांसाठी जेवण बनवले आहे पण आता मात्र सगळं नीट झालं पाहिजे यासाठी त्यांनी देवाची धावा केली सामानाची यादी केली सजरच्या मैत्रिणींना मदतीसाठी यायची गळ घातली वत्सल्याच्या गोड स्वभावामुळे आणि तिच्यावर ओढवलेल्या परिस्थितीमुळे त्या लगेच तयार झाल्या मुलंही मदतीला होतीच खूप मेहनत घेऊन डोळ्यात तेल खाऊन वत्सल्याबाईंनी बनवलेले पदार्थ सगळ्यांनाच खूप आवडले त्याच चांगल्या कामाचे त्यांना पैसेही मिळाले आणि यापुढे होणाऱ्या प्रत्येक कार्यक्रमाचे ऑर्डर्स तुम्हालाच मिळतील अशी ग्वाहीसुद्धा मुख्याध्यापकांनी दिली वत्सलबाई आनंदल्या वत्सलाबाई आजूबाजूच्या सोसायटीत स्वयंपाक करायला जाऊ लागल्या बाळांनो आईची लाज वाटत असेल ना रे तुम्हाला पण काय करू मी तरी ना शिक्षण ना कुठला अनुभव तुम्ही दोघांनी खूप शिकावं मोठं व्हावं अशी तुमच्या बाबांची इच्छा मी पूर्ण करावी यासाठी तरी मी करते आहे आणि कष्टाचं खातो आपण त्यामुळे लाज बाळगू नका पुरांनो हो। वत्सलाबाई मुलांना म्हणाल्या मुलं आईला बिलगली दोघंही खूप गुणी आणि समजूतदार होती साकेत आणि प्रिया त्यांना होईल तितकी मदत करत असत आपल्या मित्रमैत्रिणींच्या घरी असणाऱ्या पार्ट्यांचा ऑर्डरस मिळवताना त्यांच्या डोळ्यात कुठेच लाचारी नसायची मुलं मोठी होत होती वत्सलाबाईसुद्धा आत्ता चांगलं कमवू लागल्या होत्या साकेत उत्तम मार्गाने बारावी झाला आणि कॉलेजवरून संध्याकाळी शिकवण्या घेऊ लागला प्रियाने आणि साकेतने मिळून आईला एक छोटंसं स्वयंपाकघर उघडून दिलं प्रिया आईला सगळी मदत करायची वत्सलाबाईच्या हातची चव प्रसिद्ध होतीच त्यामुळे स्वयंपाकघर उत्तम चालू लागलं आईला मुलांचा खूप अभिमान होता मुलांनाही आईच्या कष्टाची जाणीव होती दोघे मन लावून अभ्यास करायचे वत्सलाबाई समाधानी होत्या आता सुखाचे दिवस येऊ लागले होते साकेतला नोकरी लागली आणि वत्सलाबाई भरून पावल्या आता दोघांनी प्रियाच्या लग्नाचा ध्यास घेतला होता प्रियाचं शिक्षण पूर्ण होऊनही तिला छानशी नोकरी लागली होती संजय नावाच्या गुन्हे सालस मुलाची तिचं लग्न जमलं साकेत आणि श्रेया सुद्धा एकमेकांना अगदी अनुरूप होते एकाच मांडवात दोघांचं लग्न झालं आणि वत्सलाबाई अगदी निर्धास्त झाल्या श्रेयासारखी सुंदर लागवीसून घरात आली आणि प्रियाच्या जागा तिने भरून काढली श्रेया वत्सलाबाईंनी अगदी छान प्रेमाने वागत होती तिनेच आता आईंना सगळ्या कामातून मुक्ती दिली होती आपल्या आईने आता फक्त आरामात जगायचं अशी शाख एक आणि प्रियाची सुद्धा इच्छा होती हातपाय चालतात तोपर्यंत काम करावं असे त्यांना वाटे पण मुलं ऐकत नव्हती आणि त्यातच श्रेयाने गोड बातमी दिली त्यामुळे वत्सलबाईंना ना। चा नाईलाजच झाला सगळं सोडून त्या नातवाच्या कौतुकात मग्न झाल्या वत्सलबाई अगदी सुखाच्या हिंदोळ्यावर झुलत होत्या इतक्या वर्षांचा त्रास नातवंडाचे तोंड बघितल्यावर कुठल्या कुठे पळून गेला होता अधूनमधून दुखणारे पोट इतकाच काय तो त्रास बाकी या वयातही त्यांची तब्येत अगदी ठणठणीत होती आपण इतके वर्ष अन्न खाल्लं कधीतरी अर्धपोटी राहिलो म्हणून हा त्रास होत असावा असंच त्यांना वाटायचं मुलांसमोर त्यांनी कधीच हे दाखवलं नाही नेहमीच ते आनंदी असल्याचं नाटक करायच्या फक्त प्रियाला अजून मूल झालं नाही म्हणून त्यांना काळजी वाटायची एक दिवस अचानक पच्चलबाईंचं पोट खूपच दुखायला लागलं त्या गडबडा लोळू लागल्या साकेत आणि श्रेया खूप घाबरली त्यांनी ताबडतोब बाईला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं डॉक्टरांनी सगळ्या टेस्ट करून घ्यायला सांगितल्या आपल्या इतकी धडधाकट असताना अचानक काय झालं हे कोणालाच काही कळेना डॉक्टरांनी साकेत श्रेयाला बोलावून घेतले आणि म्हणाले साकेत श्रेया हे बघा मी आता जे तुम्हाला सांगणार आहे ते खूप भयंकर आहे अगदी तुमच्या कल्पनेपलीकडचं पण हेच सत्य आहे मी दुसऱ्या दोन डॉक्टरांकडून खात्री करून घेतली आहे आता मन घट्ट करा वत्सलाबाईंना कॅन्सर आहे आणि तोही लास्ट स्टेजवर डॉक्टर म्हणाले आणि साकेत श्रेयाच्या पायाखालची जमीनच सरकली दोघे धाय मोकळून रडू लागले थोडं सावरल्यावर साकेतने प्रियाला बोलावून घेतले तिला सगळं कळल्यावर तिची अवस्था साकेत श्रेयासारखीच झाली तिघेही अगदी कोसळले कोण कौन कोणाला सावरणार अशात आता पुढे काय करायचं हा मोठा प्रश्न होता तिघेही माघार घेणार नव्हते आईसाठी काहीही करण्याची पूर्ण तयारी त्यांची होती वत्सलाबाई वाचण्याची होत शक्यता अगदी नगण्य होती वत्सलाबाईंना आतोनात वेदना होत होत्या त्या बऱ्या होण्याची शक्यता नव्हतीच पण तरी मुलं आणि डॉक्टर प्रयत्नांची कसूर करत नव्हती तिघे आईची खूप छान काळजी घेत होते तिला होईल तितका आनंद देण्यासाठी प्रयत्न करत होते व चला बाई मृत्यूसाठी देवाला रोज मिळवत होत्या आता त्यांना त्रास सहन होत नव्हता पण देव त्यांची परीक्षाच बघत होता एक दिवस प्रिया आईजवळ बसली होती प्रिय बाळा माझं आयुष्य आता संपत आलंय मी आनंदी आहे समाधानी आहे तुझ्या मुलीचं तोंड काही मी बघायला राहणार नाही पण तुझ्या पोटी मात्र मी नक्कीच जन्म घेणार बघ माझं ऐकशील ना गं मला सोडवशील ना या सगळ्यातून पाठवशील ना मला देवाकडे आईचं बोलणं ऐकून प्रियाला काहीच कळे ना आई अगं तू हे काय बोलतेस तू मला खरंच काही कळत नाही आहे आणि मला माहिती आहे तुला माझ्या बाळाला बघायचं आहे पण काय करू ते इतके प्रयत्न करू नाही आहे अजून माझी पूस उजवत नाही आहे पण तू तु, तुझी इच्छा नक्कीच लवकर पूर्ण होईल बघ आता झोप बघू प्रियाने आईला समजावली आईचे म्हणणे ऐकून खरं तर प्रिया चक्रावरून गेली होती पण तरी तिच्या समाधानासाठी ती डॉक्टरकडे गेली आणि काय आश्चर्य डॉक्टराने आनंदाची बातमी दिली प्रिया आई होणार होती हा चमत्कारच होता प्रियाला खूप आनंद झाला ती लगेच आईकडे आली आणि तिला आनंदाची बातमी दिली बघ माझी इच्छा पूर्ण होणार आता मी तुझ्या पोटी पुन्हा जन्म घेणार तुझ्या मुलीच्या रूपाने मी पुन्हा तुमच्यासोबत असेन पण आता मला सोडो यातून माझी शपथ आहे बघ तुला माझी ही शेवटची इच्छा तू पूर्ण कर मला इच्छा मरण हवा आहे मला मृत्यू हवा आहे मला मृत्यू हवा आहे माझा एक गोरी इतकी इच्छा पुरी कर आपल्या आईला आनंद दे गं मला मरण दे गं वत्सलाबाई रडत रडत प्रियाला विनवत होत्या आणि त्यांचा तो त्रास बघून प्रिया रडत होती काय करावे काहीच कळत नव्हते प्रियाने खूप विचार केला ती डॉक्टरांशी बोलली वत्सलाबाईंची वाचण्याची अजिबात शक्यता नाही आहे त्या म्हणतात तसं इच्छा मरणाला भारतात नुकतीच परवानगी मिळाली आहे पण परदेशात ही कॉन्सेप्ट अस्तित्वात आहे जीवघेण्या आजारात पेशंटच्या मर्जीने किंवा त्यांच्या घरच्या व्यक्तींच्या मर्जीने कमीत कमी त्रास होईल असा मृत्यू दिला जातो तुमच्या आईचा त्रास माझ्याच्याने खरंच बघवत नाही आहे माझे वडीलसुद्धा काही दिवसांपूर्वी असेच लंग कॅन्सरने गेले मी त्यांना सुखाचा मृत्यू दिला याचा मला आनंद आहे त्यामुळे मी त्यांचा थोडा तरी त्रास कमी करू शकलो शेवटी डॉक्टर असलो तरी देवापुढे आम्ही हतबलच असतो मी तुमच्यासोबत आहे तुमची आई मला माझ्या आईप्रमाणेच आहे कळवा मला डॉक्टर म्हणाले प्रियाला काहीच सुचे ना आईकडे गेलं की ती सतत प्रियाला विणवत होती शपथ घालत होती प्रिया, प्रिया प्रेग्नंट आहे हे खरं म्हणजे आईला कसं कळलं एक मोठं आश्चर्यच होतं तिचा मेंदू तिला आईचं ऐकण्यासाठी आई सांगत होता तर तिचं मन मात्र हे मानायला तयार नव्हतं आईसाठी तिचा जीव तुटत होता आणि तिचे हालसुद्धा पाहत नव्हते असेच काही दिवस गेले प्रिया आईकडं जातही नव्हती तिथे गेल्यावर आईला तोंड देण्याची तिची हिंमत नव्हती साकेतने तिला घरी बोलवली आई तिची खूप आठवण करत होती त्याच रात्री प्रियाचे बाबा तिच्या स्वप्नात आले पियू बेटा अगं किती खस्ता खाल्ल्या तुमच्या आईने तुमच्यासाठी किती झिजली बिचारी आणि आता तुला तिची कीव येत नाही का तिला लवकर पाठव माझ्याकडे मी वाट बघतो आहे करशील ना इतकं आमच्यासाठी तुला तुझ्या आईची शपथ आहे तुझ्या होणाऱ्या बाळाची शपथ आहे मी वाट बघतोय बाबा म्हणाले आणि प्रिया दचकून उठली सकाळी प्रिया दवाखान्यात आली आईजवळ बसली बाबा स्वप्नात आल्याचं सांगितलं मला माहिती आहे तुझे बाबा माझी वाट बघतायत काही दिवसात मी जाईनच ग पण या यातना नाही ग सो आता मला या यातून बाळा मला सोडव आईसाठी इतकं कर मला मरण दे आईला जास्त बोलवतच नव्हतं तिची अवस्था अगदी मरणास न झाली होती डॉक्टरांनी सगळ्या आशा सोडल्या होत्या प्रिया डॉक्टरांशी बोलली उद्याच एकादशी होती आईसाठी खूप पुण्याचा दिवस साकेत श्रेया त्यांचा मुलगा सारंग सगळेच वत्सलाबाईंजवळ बसले मन मोकळे बोलले वत्सलाबाईंनी सगळ्यांना भरभरून पाहिले डॉक्टरांनी सगळ्यांना बाहेर जायला सांगितलं आणि थोड्याच वेळात त्यांचा आत्मा आनंदात विलीन झाला आईबाबांची आत्मा तिला खूप आशीर्वाद आणि धन्यवाद देत होता आज खऱ्या अर्थानं प्रियानं मुलीचं कर्तव्य निभवून आईला समाधान दिलं होतं एका आईचा आनंद हेच मुलीसाठी सुख काही महिन्यातच प्रियाने एक गोंडस मुलीला जन्म दिला ती अगदी आपल्या आजीसारखी होती वल्लरीच्या रूपाने वत्सलाबाई आपल्या घरी परतल्या आल्या होत्या प्रियाने केलं ते खरंच योग्य होतं का परदेशात या गोष्टीशीला कायदेशीर मान्यता आहे पण भारतात मात्र मान्यता मिळूनही फारच क्वचित ही गोष्ट घडते एखाद्या व्यक्तीला आपण त्रासातून मुक्त करू शकतो शकत असलो तर ते करणे कितपत योग्य आहे तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा व्हिडिओ चांगला वाटला तर लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा ही कथा पूर्णपणे काल्पनिक आहे कोणाच्याही भावना दुखवण्याचा अजिबात हेतू नाही आहे